पुण्यातील धरण साखळीमध्ये श्रावण सरी कोसळू लागल्यानंतर धरणांच्या पाणीसाठ्यात वेगाने वाढ होऊ लागली आहे. मागच्या शनिवार दिनांक 19 जुलै 2025ला खडकवासला धरणातून मुठा नदीत सोडलेले पाणी पूर्णतः बंद केलं होतं. त्यानंतर खडकवासला धरण साखळीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने पुन्हा एकदा शनिवार दिनांक 26 जुलै 2025ला खडकवासला धरणातून मुठा नदीत पाणी सोडण्यात आलंय. त्यात थोडी थोडी वाढ करत आज सोमवार दिनांक 28 जुलै 2025ला सकाळी 8 वाजता 22,121 क्युसेक्स वेगाने पाणी सोडण्यात आलं होतं. तर त्यानंतर दुपारी 1 वाजता तब्बल 25,696 आणि सायंकाळी 7 वाजता त्यात वाढ करून 28,000च्या वर पाणी सोडण्यात आलं होतं. त्याचं आणि अगदी दरवर्षीच खडकवासला धरण साखळीमध्ये झालेल्या पाऊस आणि पाणी सोडल्याच्या अधिकृत डेली अपडेट्स चेकमेट टाइम्सच्या माध्यमातून खडकवासला पाटबंधारे विभागाच्या सौजन्याने आपल्याला देण्यात येत असतात. ते आपण सोशल मीडियाच्या सर्व प्रमुख प्लॅटफॉर्म्सवर पाहू शकता. दरम्यान आज सकाळीच पुण्यातील डेक्कनचा प्रसिद्ध असा बाबा भिडे पूल पाण्याखाली गेला, तर वारजेच्या स्मशानभूमीला या पुराच्या पाण्याने पूर्णपणे विळखा घातल्याचं पाहायला मिळालं. यामुळे नागरिकांची अंत्यविधी करण्याची गैरसोय झाल्याचंही पुढे आलेलं आहे. ही स्मशानभूमी पूर्णतः पाण्यात गेल्याचं चित्र आपण स्क्रीनवर पाहू शकताय. तर कर्वेनगरमध्ये नव्याने बांधण्यात येत असलेल्या सन सिटी ते दुधाने लॉन्स पुलाला पाणी लागण्यास काही फूट अंतरच शिल्लक राहिलं असल्याचं पाहायला मिळालंय. ते देखील आपण स्क्रीनवर पाहू शकताय. वाढत असलेल्या पाण्याच्या पातळीच्या पार्श्वभूमीवर येथील अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुरक्षेच्या उपाययोजना सुरू केल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळालंय. तर पुण्याचे प्रति पंढरपूर असलेल्या विठ्ठलवाडी येथील पुंडलिकाच्या मंदिराला पुराच्या पाण्याने वेढा घातला होता. त्याचबरोबर मंदिराच्या कळसाला पाणी लागण्यास देखील काही फुटांचं अंतर शिल्लक राहिलं होतं. यापूर्वी 19 जूनला या वर्षीचे सर्वाधिक पाणी सोडण्यात आलं होतं आणि ते होतं 15,000 क्युसेक्स एवढं. तर रविवारी 27 जुलैला मागच्या वेळी सर्वाधिक सोडलेल्या पाण्याचे रेकॉर्ड मोडत सायंकाळी 6 वाजता 18,483 क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आलं. मात्र पावसात सातत्य राहिल्याने त्यात आज सोमवारी सकाळी 8 वाजल्यापासून वाढ करत आज सायंकाळी 7 वाजेपर्यंत तो आकडा 28,662 क्युसेक्सपर्यंत वाढवण्यात आलाय. रविवारी सायंकाळी सोडण्यात आलेल्या पाण्यात सोमवारी सकाळपर्यंत कोणतीही वाढ करण्यात आली नव्हती. त्यामुळे रात्रीच्या अंधारात नागरिकांना पुराचा फटका बसू नये म्हणून रात्रीच्या वेळी शक्यतो सायंकाळी सोडण्यात आलेल्या पाण्यापेक्षा अधिक पाणी सोडण्यात येणार नाही याची दक्षता पाटबंधारे विभागाकडून घेण्यात आली असल्याचं समोर येत आहे. मात्र त्याला रात्रीच्या वेळी धरण साखळीत खूप मोठा पाऊस झाल्यास अपवाद ठरू शकतो. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणं तितकंच गरजेचं असल्याचं यातून समोर येत आहे.
आज सोडलेल्या या पाण्याने अद्याप तरी कोणत्याही नागरी वस्तीमध्ये पाणी सोडल्याचं पुढे आलेलं नाही. मात्र यापेक्षा अधिक पाणी सोडण्यात आल्यानंतर त्याचा फटका नागरी वस्त्यांना बसू शकतो असा कयास काही अभ्यासक वर्तवत आहेत.